नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट इन मराठीवर. जगामध्ये सध्या क्रिकेटची भरपूर क्रेज आहे. क्रिकेट हा खेळ सर्वांचा लोकप्रिय खेळ आहे. क्रिकेटमुळे भारतात सध्या मोठ्या प्रमाणात फॅन्टसी गेमचे ॲप आहेत, ज्यावर तुम्ही टीम लावून पैसे कमवू शकता. येथील सर्वात मोठे ॲप म्हणजे dream 11. भावांनो, हिंदीमध्ये यूट्यूबवर ड्रीम इलेव्हनबद्दल माहिती देणारे भरपूर चॅनल आहेत, परंतु मराठीमध्ये एकही चॅनल मला सापडला नाही. म्हणूनच आपल्या मराठी मित्रापर्यंत ड्रीम इलेव्हनची माहिती, ड्रीम इलेव्हनचे ज्ञान पोहोचवण्यासाठी मी क्रिकेट मराठी हा चॅनल चालू केला आहे. मला जवळजवळ पाच वर्षे dream 11 खेळण्याचा अनुभव आहे आणि मी बरीच रक्कम जिंकली आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणणार तो आम्हाला सट्टा खेळायचा आवड निर्माण करतो, परंतु सरकारने ड्रीम इलेव्हनला स्किल गेम म्हणून मान्यता दिली आहे. सरकार टॅक्स, जी एस टी घेत आहे जी dream 11 खेळतात त्यांच्याकडून. योग्य टेक्निक आणि माहिती मिळवून dream 11 आपण खेळलो, टीम बनवली तर आपण जिंकू शकतो. त्यासाठी मी हा चॅनल तयार केला आहे, कारण आपली मराठी मुले सुद्धा शिकावी आणि पुढे जावी. जे जे dream 11 खेळतात, ज्यांना ज्यांना क्रिकेटची आवड आहे, त्यांनी माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता पुढील महिन्यात I P एलची सुरुवात होणार आहे. उद्यापासून women's premier league, women's I P L उद्यापासून सुरुवात होणार आहे. तरी तरी तुम्हाला मराठीतून प्रेडिक्शन हवे असतील तर माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.